आमदार राजेश पवार साहेबांच्या वैयक्तिक नियोजनातून मतदारसंघातील 2000 भाविक श्री क्षेत्र काशी तीर्थयात्रेसाठी रवाना. मतदारसंघातील माता भगिनी आणि पुरुष बांधवांना देवदर्शन घडावे यासाठी नायगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री राजेश संभाजी पवार साहेब व सौ पूनमताई राजेश पवार हे अनेक वर्षापासून मोफत तीर्थयात्रा देवदर्शन सहल आयोजित करत आहेत. याच अनुषंगाने आज शनिवारी दिनांक 3 ऑगस्ट रोजी मतदारसंघातील 2000 भाविक श्री क्षेत्र काशी तीर्थयात्रा देवदर्शनासाठी रवाना झाले. आदरणीय साहेबांसमवेत सर्व भाविकांसमवेत देखील या तीर्थयात्रा देवदर्शनासाठी मार्गस्थ झाले आहेत. टाळ मृदुंगाचा निनाद, हरिनामाचा जयघोष आणि काशी विश्वेश्वराच्या नामोच्चारानंतर अत्यंत भक्तिमय वातावरणात मुंदखेड रेल्वे स्थानकाहून सर्व भाविकांना मार्गस्थ करण्यात आले. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा खासदार माननीय श्री अशोकराव चव्हाण साहेब यांनी यावेळी उपस्थित राहून भाविकांना शुभेच्छा दिल्या. तसेच आदरणीय आमदार श्री राजेशजी पवार साहेब यांनीही भाविकांशी संवाद साधत प्रवास दरम्यान प्रकृतीची काळजी घेण्याचे आवाहन केले. आदरणीय आमदार साहेबांनी समाजसेवा व्रत हे अंगीकारून मतदारसंघातील ज्येष्ठ व्यक्तींना मोफत देवदर्शन घडवून आणण्याच्या उपक्रमाचे भाविकांकडून कौतुक होत आहे. CT India News Nanded प्रतिनिधी ग्राउंड रिपोर्ट करताना यावेळी दिसून आले आहेत. नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड.